कांदा उत्पादकांनाही पीक जोपासताना बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो. अशा समस्यांचा थेट उत्पादनावर परिणाम होतो. बळीराजाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. या सर्वातून कांदा उत्पादकांची सुटका व्हावी या हेतूने आपला आजचा Mahadhan शृंखलेतला पुढचा प्रश्न, ढेंगळे व जोड कांदे कशामुळे तयार होतात आणि हे होऊ नये म्हणून काय करावं?
नक्कीच सांगतो मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, ढेंगळे कांदे आणि जोड कांदे या कांद्यांना भाव चांगला मिळतच नाही. ढेंगळे कांदे व जोड कांदे येण्याचे कारणे का आहेत हे आपण पाहूयात. शेतकरी बंधूंनो, ढेंगळे व जोड कांदे येण्याचे प्रमुख कारण म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यात कांदा पोसत असताना रात्रीचं तापमान हे 10 अंश सेंटीग्रेडच्या खाली बराच काळ गेल्यास फुलांचे दांडे निघण्यास चालना मिळत असते. त्यामुळं ढेंगळे कांदे व जोड कांदे निघण्याचं प्रमाण ह्या हंगामामध्ये जास्त मिळत असतं. तसेच नत्रयुक्त खताच्या मात्रा एकरी 60 किलोपेक्षा जास्त दिल्या तर ढेंगळे कांदे व जोड कांदे निघण्याचे प्रमाण देखील रबी हंगामामध्ये जास्त होत असतं. आणि त्यातूनही नत्रयुक्त खते लागवडीनंतर उशिरा म्हणजे 2 महिन्यानंतर दिली गेली तर व रोपांची लागवड जर पातळ झाली तर जोड कांदा होण्याचं प्रमाण देखील वाढत असतं. हवामान, जमिनीचा पोत, रोपांची संख्या, नत्राची मात्रा व त्या देण्याचा कालावधी यांचा ढेंगळे व जोड कांदे उपजण्यावर परिणाम होत असला तरी काही जातीमध्ये ही प्रवृत्ती जास्त असते. उदाहरणार्थ खरीपातील जाती किंवा स्वतः घरी तयार केलेलं बी वापरून जर रांगडा हंगामात केली तर ढेंगळ्याचं प्रमाण हे वाढते. उपाययोजना यासाठी काय केली पाहिजे? मग हे होऊ नये म्हणून शेतकरी बंधूंनो, नत्रयुक्त खतांच्या मात्रा शिफारसीप्रमाणेच द्याव्यात. तसेच नत्रयुक्त खते लागवडीनंतर उशिरा म्हणजे 2 महिन्यानंतर बिलकुलही देऊ नयेत. तसंच बसवंत 780 N241 किंवा ॲग्रीफाउंड लाईट रेड या जातीचा लागवडीसाठी वापर करावा. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्न शृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.